माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि भाविक भक्तांनो, माझ्या Param Bhakti Sagar चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत Bhagavad Gita ही मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी सुरुवात करत आहे. अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय गुरुदेव. अध्याय 8वा, अक्षरब्रह्म योग म्हणजेच भगवत प्राप्ती. अर्जुन श्रीकृष्णाला विचारत आहे की हे पुरुषोत्तमा, हे भगवान, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, निष्काम कर्म म्हणजे काय, भौतिक सृष्टी म्हणजे काय आणि देवता कोण आहेत हे कृपया मला सांगा. तर श्रीकृष्ण या अध्यायामध्ये अर्जुनाला हे सगळे समजावून सांगत आहेत. तर आपण पाहणार आहोत या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाने विचारलेल्या ब्रह्म काय आहे इत्यादी प्रश्नाची उत्तरे दिली आहेत. तसेच भगवंत, कर्म, निष्काम कर्म, सकाम कर्म, भक्ती आणि योग आणि विशुद्ध भक्ती इत्यादीचे स्पष्ट विश्लेषण करतात. श्रीमद भागवत सांगते की परम सत्य हे ब्रह्म परमात्मा भगवान म्हणून जाणले जाते. याशिवाय आत्म्यालाही ब्रह्म म्हटले आहे. अर्जुनाने आत्म्याबद्दलही विचारणा केली आहे. वैदिक शब्दकोशानुसार आत्मा हा शब्द, मन, शरीर आणि इंद्रियांनी उद्देशून योजला आहे. अर्जुनाने भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून संबोधले आहे. अर्थात तो केवळ आपल्या मित्राला प्रश्न विचारत नव्हता, तर परमपुरुष पुरुषोत्तम भगवान यांना प्रश्न विचारित होता. कारण त्याला माहीत होते की श्रीकृष्ण हे सर्व प्रश्नांचे निश्चित उत्तर देणारे सर्वोच्च अधिकृत व्यक्ती आहेत. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? यज्ञाधिपती असे इंद्राला किंवा श्रीविष्णूंनाही संबोधले जाऊ शकते. श्री विष्णू हे ब्रह्मा आणि शिवसहित सर्व अधिदेवतांचे प्रमुख आहेत. इंद्र आणि श्री विष्णू दोघांची यज्ञाद्वारे उपासना केली जाते. पण या ठिकाणी अर्जुन पृच्छा करीत आहे की वास्तविकपणे कोण यज्ञाधिपती आहे आणि जीवाचा शरीरात तो कसा निवास करतो. श्रीकृष्णाने मधु नामक दैत्याचा वध केल्यामुळे या ठिकाणी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन या नावाने संबोधले आहे. वास्तविक हे संशयमूलक प्रश्न अर्जुनाच्या मनात उत्पन्न व्हावया नको होते, कारण अर्जुन हा श्रीकृष्णाचा भक्त होता. म्हणून हे संशय असुरासारखे आहेत. श्रीकृष्ण हे असुरांचा संहार करण्यात अत्यंत कुशल असल्यामुळे अर्जुन येथे त्यांना मधुसूदन म्हणून संबोधत आहे, जेणेकरून अर्जुनाच्या मनातील संशयरूपी असुरांचा श्रीकृष्ण संहार करतील. या श्लोकातील प्रयाणकाले हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण आयुष्यभर आपण जे काही करतो त्याची अंतकाळी परीक्षा होते.
कृष्ण भावनेमध्ये अविरतपणे युक्त असणाऱ्या व्यक्तीबद्दल जाणण्यास अर्जुन अत्यंत उत्सुक आहे. मृत्यूच्या क्षणी त्याची काय स्थिती असते, मृत्यूसमयी सर्व शारीरिक कार्य विस्कळीत कशी होतात आणि मन अस्वस्थ कसे होते, याप्रमाणे शारीरिक स्थिती व्याकुळ झाल्यामुळे भगवंताचे स्मरण होऊ शकत नाही. महान भक्त कुलशेखर महाराज भगवंतांना प्रार्थना करतात आणि म्हणतात की हे भगवंत, आता मी निरोगी आहे आणि मला या निरोगी अवस्थेतच त्वरित मृत्यू यावा, म्हणजे माझ्या मनाचा राजहंस तुमच्या चरणकमलामध्ये प्रवेश करू शकेल. या ठिकाणी रूपक योजले आहे, कारण राजहंसाला कमल पुष्पाच्या ताटाव्यात प्रवेश करण्यास आनंद वाटतो आणि कमळाच्या ताटव्यात प्रवेश करण्याची क्रीडा करण्याकडे त्याला स्वाभाविक ओढ असते. महाराज कुलशेखर भगवंतांना म्हणतात की आत्ता माझे मन अविचल आहे आणि मी निरोगी आहे. मला जर आत्ता तुमच्या चरणकमलाचे चिंतन करताना त्वरित मृत्यू आला तर निश्चितच माझ्या भक्तीला पूर्णत्व प्राप्त होईल. परंतु जर मी नैसर्गिक मृत्यूची वाट पाहिली तर माझे काय होईल हे मला कळत नाही, कारण मरणाच्या वेळी सर्व शारीरिक क्रिया विस्कळीत होतात, कंठ रुद्ध होईल आणि मी तुमचा नामजप करू शकणार नाही, म्हणून मी त्वरित मेलेलेच उत्तम आहे. मृत्यूसमयी श्रीकृष्णाच्या चरणकमलावर मनुष्य आपले मन कसे स्थिर करू शकतो याबद्दल अर्जुन श्रीकृष्णांना विचारित आहे. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याचा नित्य स्वभावाला अध्यात्म म्हटले जाते. जीवाच्या प्राकृतिक देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हटले जाते. तात्पर्य असे की ब्रह्म हे अक्षर नित्य आहे आणि त्याचे स्वरूप कधीच बदलत नाही, परंतु ब्रह्माहून परब्रह्म श्रेष्ठ आहे. जीवाला ब्रह्म म्हणून संबोधले जाते आणि भगवंतांना परब्रह्म म्हणून संबोधले जाते. प्राकृतिक जगतातील जीवांची अवस्था ही त्यांच्या मूळ स्वरूपावस्थेहून भिन्न असते. भौतिक भावनेत प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करणे हा त्यांचा स्वभाव असतो. तथापि आध्यात्मिक किंवा कृष्ण भावनेत भगवंतांची सेवा करणे हाच त्याचा स्वभाव असतो. जीव जेव्हा प्राकृत अवस्थेत असतो तेव्हा भौतिक जगतात त्याला विविध शरीरे धारण करावी लागतात. यालाच कर्म किंवा भौतिक चेतनेच्या प्रभावामुळे झालेल्या बहुविध सृष्टीचा व्यापार असे म्हणतात. वेदामध्ये जीवाला ब्रह्म असे म्हणण्यात आले आहे, परंतु त्याला परब्रह्म कधीच म्हटलेले नाही. जीवात्मा विविध प्रकारच्या स्थिती धारण करतो. कधी कधी तो भौतिक प्रकृतीच्या अंधकारात विलीन होतो आणि जडतत्वाशी अर्थात अपरा प्रकृतीशी स्वतःचे तादात्म्य करतो, तर कधी कधी श्रेष्ठ पराप्रकृतीशी स्वतःचे तादात्म्य करतो. म्हणून जीवाला भगवंताची तटस्थ शक्ती असे म्हटले जाते. त्याने स्वतःच्या भौतिक अथवा आध्यात्मिक प्रकृतीशी केलेल्या तादात्म्यानुसार त्याला भौतिक अथवा आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते. भौतिक प्रकृतीत त्याला 84 लाख योनीपैकी कोणतीही योनी प्राप्त होऊ शकते, परंतु आध्यात्मिक प्रकृतीत त्याला केवळ एकाच प्रकारचा देह प्राप्त होतो. भौतिक प्रकृतीत त्याला आपल्या कर्मानुसार मनुष्य, देवता, पशु, पक्षी इत्यादी प्रकारचे शरीर प्राप्त करतो. भौतिक स्वर्गीय लोकाची प्राप्ती करून तेथील सुखोपभोग घेतो. तो कधी कधी यज्ञ करतो, परंतु जेव्हा त्याचे पुण्य क्षीण होते तेव्हा तो या भूतलावर पुन्हा मानव रूपामध्ये परतून येतो. या प्रक्रियेलाच कर्म असे म्हटले जाते. छांदोग्य उपनिषदामध्ये वेदात यज्ञविधीचे वर्णन करण्यात आले आहे. यज्ञकुंडामध्ये 5 प्रकारच्या अग्नीमध्ये 5 प्रकारच्या आहुती दिल्या जातात. हे 5 अग्नी म्हणजे स्वर्गलोक, मेघ, पृथ्वी, स्त्री आणि पुरुष. आणि 5 प्रकारच्या यज्ञाहुती म्हणजे श्रद्धा, चंद्रावरील भोक्ता, वर्षा, अन्न आणि वीर्य होय. यज्ञ पद्धतीमध्ये जीवात्मा विशिष्ट स्वर्गलोकाच्या प्राप्तीकरता विशिष्ट यज्ञ करतो आणि अशा यज्ञामुळे त्याला त्या लोकाची प्राप्ती होते. जेव्हा यज्ञजन्य पुण्य क्षीण होते तेव्हा जीव पर्जन्याच्या रूपात पृथ्वीवर परतून येतो. मग तो धान्याचे रूप धारण करतो आणि मनुष्य ते धान्य खातो व त्याचे रूपांतर वीर्यामध्ये होते. त्या वीर्यापासून स्त्रीला गर्भधारणा होते आणि याप्रमाणे जीवात्म्याला यज्ञ करण्यासाठी त्याच चक्राची पुनरावृत्ती करण्यासाठी पुन्हा मनुष्यदेह प्राप्त होतो. या प्रकारे भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्म्याची सतत ये-जा सुरू असते, परंतु कृष्ण भावनाभावित मनुष्य अशा प्रकारचे यज्ञ करण्याचे टाळतो. तो प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार करतो आणि त्यायोगे भगवत धामात परत जाण्याची तयारी करतो. भगवद्गीतेवरील निर्विशेषवादी भाष्यकार गैरवाजवी रीतीने गृहीत धरून चालतात की भौतिक जगतात ब्रह्म हेच जीवाचे रूप धारण करते आणि आपल्या म्हणण्याला पुष्टी देण्यासाठी या गीतेमधील 15व्या अध्यायाच्या 7व्या श्लोकाचा आधार घेतात. परंतु या श्लोकात भगवंत असेही सांगतात की जीव हा माझा नित्य अंश आहे. भगवंताचा अंश असणाऱ्या जीवात्म्याचे भौतिक जगतात पतन होऊ शकते, तथापि भगवंताचे कधीही पतन होत नाही. म्हणून परब्रह्म जीव रूप धारण करतो, जीवाचे रूप धारण करतो ही संकल्पना स्वीकारता येत नाही. वेदामध्ये ब्रह्म, जीवात्मा, परब्रह्म आणि भगवंत याच्यामध्ये भेद मानण्यात आला आहे, हे आपण जाणणे आवश्यक आहे. ह्या देहभूतलावर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात आणि प्रत्येक देहधारी जीवात्म्यामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ, यज्ञाचा अधिष्ठाता असेही म्हणतात. तात्पर्य असे की भौतिक प्रकृती सतत बदलत असते. भौतिक देहामध्ये सामान्यतः 6 स्थित्यंतरे होतात: उत्पत्ती, विकास, स्थिती, प्रजन्य, क्षय आणि विनाश या भौतिक प्रकृतीला अधिभूत असेही म्हणतात. इथे विशिष्ट काळी तिची उत्पत्ती होते आणि विशिष्ट काळी लयही होतो. देवदेवता आणि त्यांच्या ग्रहलोकाचा समावेश असणाऱ्या भगवंताच्या विराट रूपाच्या संकल्पनेलाच अधिदैवत असे म्हणतात. भगवान श्रीकृष्णाचे अंशिक विस्तारित रूप असणारा परमात्मा हा प्रत्येक देहामध्ये जीवात्म्याबरोबर उपस्थित असतो. परमात्म्याला अधियज्ञ असे म्हणतात आणि या हृदयामध्ये स्थित असतो. तो या हृदयामध्ये स्थित असतो. या श्लोकाच्या संदर्भात एव हा शब्द विशेष करून महत्त्वपूर्ण आहे, कारण या शब्दाद्वारे भगवंत निक्षून सांगतात की परमात्मा हा त्यांच्यापासून भिन्न नाही. परमात्मा पुरुषोत्तम भगवान जीवात्म्याच्या शेजारी स्थित असतो आणि तो जीवाच्या प्रत्येक क्रियाचा साक्षी असतो व त्यांच्या विविध भावनाचे उगमस्थानही असतो. परमात्मा हा जीवाला स्वतंत्रपणे कर्म करण्याची संधी देतो आणि त्यांच्या सर्व क्रियाचा तो साक्षीही असतो. भगवंताच्या या विविध अभिव्यक्तीचे कार्यही भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त असणाऱ्या विशुद्ध भक्ताला आपोआपच स्पष्टपणे समजते. भगवंताच्या महाकाय विराट रूपाचे अधिदेवतांचे ध्यान नवसाधकाद्वारे केले जाते, कारण भगवंताच्या परमात्मा रूपाचे ध्यान करण्याइतपत नवसाधक उन्नत झालेले नसतात. यास्तव नवसाधकांना भगवंताच्या विराट रूपाचे, विराट पुरुषाचे ध्यान करण्याचा सल्ला दिला जातो. या विराट पुरुषाचे चरण म्हणजे पाताळ लोक आहेत, त्यांचे नेत्र म्हणजे चंद्र आणि सूर्य आहेत आणि त्यांचे शीर्ष म्हणजे उच्चतर लोक आहेत. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही, असे श्रीकृष्ण सांगतात. तात्पर्य असे, या श्लोकामध्ये कृष्ण भावनेच्या महत्त्वावर जोर देण्यात आला आहे. कृष्ण भावनेमध्ये जो कोणी आपल्या देहाचा त्याग करतो त्याला भगवंताच्या दिव्य प्रकृतीची तात्काळ प्राप्ती होते. भगवंत हे विशुद्धाहून विशुद्ध आहेत आणि म्हणून जो कोणी कृष्ण भावनाभवित असतो तो सुद्धा विशुद्धाहून विशुद्ध असतो. या श्लोकातील स्मरण हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्याने कृष्ण भावनाभवित भक्ती योगाचे आचरण केलेले नाही त्या अशुद्ध जीवाला श्रीकृष्णाचे स्मरण करणे कधीही शक्य नाही. म्हणून कृष्ण भावनेचे आचरण जीवनाच्या आरंभापासूनच केले पाहिजे. अंतकाळी कोणाला जर आपले जीवन सफल करावयाचे असेल तर त्याच्यासाठी कृष्ण स्मरण हे अनिवार्य आहे. म्हणून मनुष्याने सतत अविरतपणे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप केला पाहिजे. श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की व्यक्तीने वृक्षाप्रमाणे सहनशील झाले पाहिजे. हरे कृष्ण जप करणाऱ्या व्यक्तीच्या मार्गामध्ये अनेक संकटे निर्माण होऊ शकतात, तरीही अशा सर्व संकटांना सहन करत मनुष्याने हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा अविरतपणे जप सुरूच ठेवला पाहिजे, जेणेकरून त्याला आपल्या अंतकाळी कृष्ण भावनेचा पुरेपूर लाभ होईल.
हे कौंतेया, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. मृत्यूच्या बिकट क्षणी मनुष्याचा स्वभाव कशा प्रकारे बदलतो याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. जो मनुष्य मृत्यूसमयी श्रीकृष्णाचे स्मरण करीत आपल्या देहाचा त्याग करतो त्याला भगवंताच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होते. परंतु श्रीकृष्णाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीचे स्मरण केल्यावरही त्याच दिव्य स्वभावाची प्राप्ती होते ही गोष्ट सत्य नाही. या मुद्द्यावर आपण विशेष लक्ष दिले पाहिजे. मनाच्या योग भावस्थितीत मनुष्याला कसा मृत्यू येऊ शकतो? भरत महाराज जरी महान असले तरी मृत्यूच्या क्षणी त्यांनी हरणीचे चिंतन केले आणि त्यांना पुढील जन्म हरणीचा प्राप्त झाला. हरणाच्या शरीरामध्ये जरी त्यांना आपल्या पूर्वकर्माचे स्मरण होत होते, त्यांना पशुचा देह स्वीकारावाच लागला. अर्थात मनुष्याने आयुष्यभर केलेल्या चिंतनाचा प्रभाव त्याच्या मृत्यूसमयीच्या चिंतनावर पडतो. म्हणून वर्तमान जन्मामुळे भावी जन्माची निश्चिती होत असते. जर मनुष्याने आपल्या वर्तमान आयुष्यामध्ये संपूर्ण सत्वगुणी जीवन व्यतीत केले आणि सदैव कृष्ण चिंतन केले तर त्याला मृत्यूच्या क्षणी श्रीकृष्णाच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होऊ शकेल. जर मनुष्य श्रीकृष्णाच्या दिव्य सेवेत तल्लीन झाला तर त्याचा पुढील देह हा प्राकृत नसून दिव्य किंवा आध्यात्मिक असेल. म्हणून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप हा मनुष्याने भावी जीवन यशस्वीपणाने बदलण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे या कृष्ण रूपाचे स्मरण केले पाहिजे आणि त्याचबरोबर तुला आपल्या युद्धरूपी स्वधर्माचेही आचरण केले पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निसंदेह माझी प्राप्ती होईलच. तात्पर्य असे की भगवंताने अर्जुनाला केलेल्या हा उपदेश सांसारिक कर्मे करण्यात गढून गेलेल्या सर्व लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मनुष्याने आपल्या विहित कर्माचा उद्योगाचा त्याग केला पाहिजे असे भगवंत सांगत नाही. आपले विहित कर्म करीत असतानाच मनुष्य हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करीत श्रीकृष्णाचे स्मरण करू शकतो. त्यामुळे त्याची भौतिक विकारातून मुक्तता होऊ शकते आणि त्याचे मन व बुद्धी श्रीकृष्णाच्या स्थायी स्थिर होऊ शकते. श्रीकृष्णाच्या नामाचे कीर्तन केल्याने मनुष्याला सर्वोच्च लोकाची, कृष्ण लोकाची निसंदेह प्राप्ती होऊ शकते आणि याकरता त्याला आपले विहित कर्म, आपला संसार हे त्याग करण्याची काहीही गरज नाही. हे पार्थ, आपले मन विचलित होऊ न देता त्याला माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणेच माझी प्राप्ती करतो. तात्पर्य असे, या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे स्मरण करण्याच्या महत्वावर जोर दिला आहे. मनुष्याच्या कृष्ण स्मृतीची पुनर्जागृती हरे कृष्ण महामंत्राच्या जपाने होते. भगवंताच्या नामध्वनीचे श्रवण आणि कीर्तन या प्रक्रियेमुळे कान, जिव्हा आणि मन युक्त राहते.
अशा प्रकारचे योग ध्यान आचरण करण्यास अत्यंत सोपे आहे आणि यामुळे भगवत प्राप्ती होण्यास मनुष्याला मदत होते. पुरुषम म्हणजे भोगता होय. जीव जरी भगवंताची तटस्थ शक्ती असले तरी या भौतिक विकारामध्ये बद्ध झालेले असतात. ते स्वतःला भोगता समजतात, परंतु हे परमभोक्ता असू शकत नाहीत. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंत हेच आपल्या विविध रूपाद्वारे आणि नारायण, वासुदेव इत्यादी विभूतीच्या द्वारे परमभोक्ता आहेत. भगवंत हे भगवंताचे त्यांच्या नारायण, कृष्ण, राम इत्यादी कोणत्याही रूपामध्ये हरे कृष्ण कीर्तनाद्वारे निरंतर स्मरण करू शकतो. अशा अभ्यासामुळे त्यांची शुद्धी होईल आणि आयुष्याच्या शेवटी त्याने केलेल्या निरंतर स्मरणामुळे त्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. योग अभ्यास म्हणजे परमात्मावर ध्यान करणे होय. त्याचप्रमाणे हरे कृष्ण जपामुळे मनुष्याचे मन भगवंताच्या ठाई नित्य एकाग्र राहते. चंचल असल्यामुळे मनाला बळेच कृष्ण चिंतनात युक्त करणे आवश्यक आहे. आपण फुलपाखरू व्हावे असे चिंतन करणाऱ्या सुरवंटाचे एक उदाहरण वारंवार दिले जाते. असे चिंतन केल्यामुळे त्याच्या जीवनात सुरवंटाचे रूपांतरच फुलपाखरामध्ये होते. त्याचप्रमाणे जर आपण सदैव कृष्ण चिंतन केले तर निश्चितपणे आपल्यालाही आपल्या जीवनाच्या अंतिम श्रीकृष्णाच्या विग्रहाप्रमाणे शरीर प्राप्त होईल. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टीचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनाच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. तात्पर्य असे की या श्लोकात भगवंताच्या चिंतनाच्या पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की भगवंत हे निराकार किंवा शून्य नाहीत. कोणत्याही निराकार अथवा शून्यावर मनुष्य ध्यान करू शकत नाही, कारण असे ध्यान करणे अतिशय कठीण असते. परंतु कृष्ण चिंतन करण्याची पद्धत अत्यंत सुलभ आहे आणि वास्तविकपणे या पद्धतीचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. सर्वप्रथम भगवंत हे पुरुष आहेत. आपण राम किंवा कृष्ण या पुरुष रूपाचे चिंतन करतो आणि मनुष्य राम चिंतन करो अथवा कृष्ण चिंतन करो, ते कसे दिसतात त्यांचे वर्णन भगवद्गीतेच्या या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. भगवंत हे कवी आहेत, अर्थात ते भूत, वर्तमान आणि भविष्य हे सर्व काही जाणतात. ते आद्य पुराण पुरुष आहेत, कारण सर्व गोष्टीचे मूळ तेच आहेत. सर्व गोष्टीचे जन्मदाताही तेच आहेत. तसेच सृष्टीचे परम नियंताही आहेत आणि मानव समाजाचे पालन करता आणि उपदेशकही आहेत. ते सूक्ष्माहून सूक्ष्म तत्व आहेत. जीव हा केसाच्या अग्राच्या दशसहस्त्र अंशा इतका आहे, परंतु भगवंताची सूक्ष्मता इतकी अचिंत्य आहे की ते अणुच्याही अंतरात प्रवेश करतात, म्हणून त्यांना सूक्ष्म सूक्ष्म अणुहून सूक्ष्म असे म्हटले जाते. भगवंत या नात्याने ते अणुमध्येही प्रवेश करतात आणि अत्यंत सूक्ष्मंतर वस्तूच्या अंतरातही प्रवेश करून ते परमात्मा रूपाने त्या वस्तूचे नियंत्रण करतात. ते जरी इतके सूक्ष्म असले तरीही ते सर्वव्यापी आहेत.
आणि सर्व गोष्टीचे ते पालन पोषण करीत आहेत. त्यांनी सर्व ग्रहलोक धारण केलेले आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला आश्चर्य वाटते की मोठमोठे प्रचंड ग्रह आकाशात कसे तरंगत असतील. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे हे सर्व प्रचंड ग्रहलोक आणि मोठमोठ्या आकाशगंगांना धारण केले आहे. या संदर्भात अचिंत्य हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. परमेश्वराची शक्ती आपल्या कल्पनेच्या आणि विचारशक्तीच्याही पलीकडे आहे आणि म्हणूनच तिला अचिंत्य असे म्हटले जाते. या मुद्द्यावर कोण वाद घालू शकेल? त्यांनी हे सर्व भौतिक जग व्यापले आहे आणि तरीही ते या जगताच्या पलीकडे आहेत. आध्यात्मिक जगताच्या तुलनेत अगदीच नगण्य असणाऱ्या या भौतिक जगताचेही आपल्याला आकलन होऊ शकणार नाही, तर या जगताच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टीचे आपल्याला कसे आकलन होऊ शकेल? अचिंत्य म्हणजे ते भौतिक जगाच्या अतीत आहेत, ज्याला आपण युक्तिवाद, तर्कशास्त्र आणि ज्ञान स्पर्शही करू शकत नाही आणि ते अतर्क्य आहेत. म्हणून बुद्धिमानाने निरर्थक वादविवाद आणि तर्क इत्यादींना टाळून वेद, Bhagavad Gita, श्रीमद भागवत इत्यादी सारख्या शास्त्रामधील उपदेशाचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यामध्ये सांगितलेल्या तत्वाचे आचरण केले पाहिजे. यामुळे मनुष्याला ज्ञानप्राप्ती प्राप्त होईल. जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयामध्ये प्राणवायूला स्थिर करतो आणि योग सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंताची प्राप्ती होते. तात्पर्य, या श्लोकात स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की मृत्यूसमयी मनाला भक्तिभावाने भगवंताच्या ठाई एकाग्र करणे आवश्यक आहे. जे लोक योगाभ्यास करीत आहेत त्यांनी प्राणवायूला दोन्ही भुवयामध्ये म्हणजेच आज्ञाचक्रामध्ये स्थिर करण्यास सांगितले आहे. या ठिकाणी षटचक्र योगाभ्यास सूचित करण्यात आला आहे. षटचक्र योगामध्ये 6 चक्रावर ध्यान केंद्रित केले जाते. विशुद्ध भक्त या प्रकारचा योगाभ्यास करीत नाही, परंतु सदैव कृष्ण भावनेमध्ये युक्त असल्यामुळे भगवंताच्या कृपेने त्याला अंतकाळी भगवंताचे स्मरण होते. 14व्या श्लोकात याचे वर्णन करण्यात आले आहे. या श्लोकामधील योग बलेन या शब्दाचा विशिष्ट प्रयोग महत्त्वपूर्ण आहे, कारण योगाभ्यासाशिवाय मग तो षटचक्र योग असो अथवा भक्तियोग असो, मनुष्याला अंतकाळी दिव्यस्थितीची प्राप्ती होऊ शकत नाही. कोणालाही अचानकच मृत्यूसमयी भगवंताचे स्मरण होऊ शकत नाही. मनुष्याने कोणत्या ना कोणत्या तरी योग पद्धतीची, विशेष करून भक्ती योगाचे आचरण केलेच पाहिजे. मृत्यूसमयी मनुष्याचे मन हे अत्यंत विचलित असल्या कारणाने दिव्य स्तर प्राप्त करण्यासाठी आयुष्यभर त्याने योगाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. जे ओंकाराचे उच्चारण करतात आणि जे संन्यासाश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. ज्या योगे मनुष्य मुक्त होईल त्या विधीचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. तात्पर्य असे, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला षटचक्र योगाच्या अभ्यासाची शिफारस केली आहे. या योगाभ्यासामध्ये मनुष्याला दोन्ही भुवयामध्ये प्राणवायूला स्थिर करावा लागतो. षटचक्र योगाचा अभ्यास करावा हे अर्जुनाला माहीत नसल्यामुळे गृहीत धरूनच भगवंत पुढील श्लोकामध्ये त्या योगाचे वर्णन करतात. भगवंत सांगतात की ब्रह्म जरी अद्वितीय असले तरी त्याला विविध अभिव्यक्ती आणि रूपे असतात. विशेष करून निर्विशेषवादी लोकांसाठी ओंकार म्हणजेच ब्रह्म असते. या ठिकाणी श्रीकृष्ण निर्विशेष ब्रह्माचे, ज्यामध्ये संन्यासाश्रमी ऋषी प्रवेश करतात, त्यांचे वर्णन करीत आहेत. वैदिक संस्कृतीमध्ये विद्यार्थ्याला बालपणापासूनच ओंकाराचे उच्चारण आणि ब्रह्मचर्य व्रताचे पालन करीत आध्यात्मिक गुरुबरोबर राहून निर्विशेष ब्रह्माचे ज्ञान प्राप्त करण्यास शिकवले जाते. या प्रकारे त्याला ब्रह्माच्या दोन रूपांची अनुभूती होते. विद्यार्थ्याच्या आध्यात्मिक जीवनातील प्रगतीकरता असे प्रशिक्षण अत्यंत आवश्यक आहे, परंतु सद्यस्थितीला असे ब्रह्मचारी जीवन मुळीच शक्य नाही. जगाची सामाजिक रचना इतकी बदलली आहे की विद्यार्थी जीवनाच्या प्रारंभापासूनच ब्रह्मचर्याचे पालन करणे अशक्य आहे. सर्व जगभर ज्ञानाच्या विविध क्षेत्रात करता अनेक संस्था आहेत, परंतु विद्यार्थ्यांना ब्रह्मचर्य व्रताचे प्रशिक्षण देण्याकरता एकही मान्यता प्राप्त संस्था नाही. ब्रह्मचर्याचे पालन केल्याविना आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करणे अत्यंत कठीण असते. म्हणूनच श्री चैतन्य महाप्रभूंनी उद्घोषित केले आहे की कलियुगासाठी भगवत साक्षात्काराचा शास्त्रसंमत मार्ग म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र हरिनामाचे कीर्तन होय आणि कीर्तनाव्यतिरिक्त कलियुगामध्ये भगवत प्राप्ती करण्यास इतर कोणताही मार्ग उपलब्ध नाही. सर्व इंद्रियाच्या क्रियापासून निवृत्त होणे म्हणजेच योग अवस्था किंवा योग धारणा होय. इंद्रियाची सर्व द्वारे संयमित करून मनाला हृदयामध्ये आणि मस्तकात प्राणवायूला स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करू शकतो. तात्पर्य असे, या श्लोकात सांगितल्याप्रमाणे योग अभ्यास करताना तो करण्याकरता मनुष्याला प्रथम सर्व इंद्रिय उपभोगाची द्वारे बंद करावी लागतात. हा अभ्यास म्हणजे प्रत्याहार, अर्थात इंद्रिय विषयापासून इंद्रियांना परावृत्त करणे होय. नेत्र, कर्ण, नासिका, जिव्हा आणि स्पर्श इत्यादी ज्ञानेंद्रिये पूर्णपणे संयमित केलेली पाहिजेत आणि त्यांना इंद्रिय भोगात युक्त होऊ न देता. या प्रकारे मन अंतर्यामी परमात्मावर एकाग्र होते आणि प्राणाचे मस्तकापर्यंत ऊर्ध्वारोहण होते. सहाव्या अध्यायामध्ये या पद्धतीचे विस्तृत विश्लेषण करण्यात आले आहे. तथापि पूर्वी सांगितल्याप्रमाणे ही पद्धती या युगामध्ये व्यवहार्य नाही. सहज आणि सर्वोत्तम पद्धती म्हणजे कृष्ण भावना आहे. जर मनुष्याने सदैव भक्तीद्वारे आपले मन श्रीकृष्णावर एकाग्र केले तर त्याला समाधिस्थ होणे अत्यंत सुलभ होते. या अध्यायातील उर्वरित भाग आपण पुढील भागामध्ये पाहूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो आणि भाविक भक्तांनो, माझ्या Param Bhakti Sagar चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत Bhagavad Gita ही मराठीमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी सुरुवात करत आहे. अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय गुरुदेव. अध्याय 8वा, अक्षरब्रह्म योग म्हणजेच भगवत प्राप्ती. अर्जुन श्रीकृष्णाला विचारत आहे की हे पुरुषोत्तमा, हे भगवान, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, निष्काम कर्म म्हणजे काय, भौतिक सृष्टी म्हणजे काय आणि देवता कोण आहेत हे कृपया मला सांगा. तर श्रीकृष्ण या अध्यायामध्ये अर्जुनाला हे सगळे समजावून सांगत आहेत. तर आपण पाहणार आहोत या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाने विचारलेल्या ब्रह्म काय आहे इत्यादी प्रश्नाची उत्तरे दिली आहेत. तसेच भगवंत, कर्म, निष्काम कर्म, सकाम कर्म, भक्ती आणि योग आणि विशुद्ध भक्ती इत्यादीचे स्पष्ट विश्लेषण करतात. श्रीमद भागवत सांगते की परम सत्य हे ब्रह्म परमात्मा भगवान म्हणून जाणले जाते. याशिवाय आत्म्यालाही ब्रह्म म्हटले आहे. अर्जुनाने आत्म्याबद्दलही विचारणा केली आहे. वैदिक शब्दकोशानुसार आत्मा हा शब्द, मन, शरीर आणि इंद्रियांनी उद्देशून योजला आहे. अर्जुनाने भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून संबोधले आहे. अर्थात तो केवळ आपल्या मित्राला प्रश्न विचारत नव्हता, तर परमपुरुष पुरुषोत्तम भगवान यांना प्रश्न विचारित होता. कारण त्याला माहीत होते की श्रीकृष्ण हे सर्व प्रश्नांचे निश्चित उत्तर देणारे सर्वोच्च अधिकृत व्यक्ती आहे. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? यज्ञाधिपती असे इंद्राला किंवा श्रीविष्णूंनाही संबोधले जाऊ शकते. श्री विष्णू हे ब्रह्मा आणि शिवसहित सर्व अधिदेवतांचे प्रमुख आहेत. इंद्र आणि श्री विष्णू दोघांचीही यज्ञाद्वारे उपासना केली जाते. पण या ठिकाणी अर्जुन पृच्छा करीत आहे की वास्तविकपणे कोण यज्ञाधिपती आहे आणि जीवाचा शरीरात तो कसा निवास करतो. श्रीकृष्णाने मधु नामक दैत्याचा वध केल्यामुळे या ठिकाणी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना मधुसूदन या नावाने संबोधले आहे.